नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. यावर्षी होळीला हे उपाय करायला विसरू नका. होळीला या 25 पैकी एकही उपाय केला तर दुःख आणि आजारपण दूर होतील, तसेच पैशाची कधीच कमी पडणार नाही. होळी हा रंगांसह सुख समृद्धीचाही सण आहे. या दिवशी हे उपाय नक्की करा. घरामध्ये सुख समृद्धी, धनलक्ष्मी प्राप्त होईल. सगळ्या अडचणी दूर होतील. पैशाची कधीही कमी पडणार नाही. आजारपण दूर होतील. फक्त श्रद्धेने हे उपाय करा. होलिका दहनाच्या रात्री यावर्षी 13 मार्चला होळी हा सण साजरा होणार आहे. होलिका दहनाच्या रात्री 21 गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यास व्यवसायामध्ये लाभ होतो. दुसरं, कर्जाची रक्कम परत मिळवण्यासाठी होलिका दहन स्थळावर हिरवा गुलाल शिंपडून परत पैसे करण्याची विनंती केल्यास फायदा होईल. होळीच्या रात्री 12 वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून 7 प्रदक्षिणा केल्याने सर्व अडथळे दूर होतात. होळी पेटवताना गोमती चक्र, कवड्या आणि बत्ताशे स्वतःवरून ओवाळून फेकल्याने जीवनातील प्रत्येक अडथळे नाहीसे होतात. होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर लाल गुलाल शिंपडावा. पिठाच्या दोनमुखी दिव्यांमध्ये थोडे मोहरीचे तेल टाका आणि ते जाळून टाका आणि समस्या सोडवण्यासाठी प्रार्थना करा. कलमगटाची माळ घेऊन ओम महालक्ष्मी नमः हा जप करा. होलीच्या जवळ देशी तुपाचा दिवा लावा आणि आर्थिक समृद्धीसाठी प्रार्थना करा. मूठभर पिवळी मोहरी, एक लवंग, काळे तीळ, तुटीचा छोटा तुकडा आणि एक कोरडे खोबरे घेऊन ते 7 वेळा उलटे करून होलिकेमध्ये जाळावे. यामुळे घरामधील आजारी व्यक्ती बरा होण्यास मदत होते. होलिकेच्या रात्री लाल चंदनाच्या माळीने मंत्राचा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. होलिकेमध्ये सुके नारळ आणि तांब्याचे पैसे घराच्या किंवा दुकानाच्या चारही कोपऱ्यात 7 वेळा फिरवा. त्यामुळे कोणतेही संकट कोसळणार नाही. होलिका दहनामध्ये देशी तुपात भिजवलेल्या 2 लवंगा, 1 बत्ताशा, 1 सुपारी अर्पण करा. दुसऱ्या दिवशी ते भस्म आणून अंगावर घासून स्नान करा. त्यामुळे तुम्हाला फायदा जाणवू शकेल. तुमच्या मुलाला काही त्रास जाणवत असेल, बोलता येत नसेल तर सुका कांदा, लसूण आणि हिरवे लिंबू होलिकेमध्ये टाकावे. कितीही कष्ट केले तरी पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी 5 पैसे लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. होलिका दहनामध्ये देशी तुपात भिजवलेल्या 5 लवंगा, 1 बताशा आणि 1 सुपारी अर्पण करा. त्यामुळे तुमच्या मुलाला कोणाची नजर लागणार नाही. घर, दुकान आणि कामाच्या ठिकाणची दृष्ट काढून होलिकेमध्ये टाकणे फायदेशीर ठरेल.
भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचे पठण करावे. हे नक्कीच लाभदायक ठरेल. होलिका दहनानंतर जळत्या अग्नीमध्ये नारळ टाकण्याने कामातील अडथळे दूर होतात. जर कुणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनानंतर उरलेली राख रुग्णाच्या झोपण्याच्या जागेवर शिंपडल्याने फायदा होतो. यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, विडा आणि सुपारी अर्पण करा. घरगुती त्रासांपासून मुक्ती आणि सुख शांतीसाठी होलिकेच्या अग्नीमध्ये गव्हाचे पीठ अर्पण करा. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी होळीचं भस्म घेऊन लाल रुमालामध्ये बांधून पैशाच्या जागी ठेवल्याने फालतू खर्च थांबतो. वैवाहिक जीवनामध्ये शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरून मूग, हरभरा डाळ, तांदूळ, गहू, मसुराची काळी मसूर, काळी उडीद डाळ आणि तीळ यांच्या ढिगाऱ्यावर नवग्रह यंत्र स्थापित करा. यानंतर कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून याची पूजा करावी. होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगाला सुपारी आणि हळद अर्पण करा आणि मागे न वळता घरी आणा. याच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा हाच प्रयोग करा. होलिका दहनाच्या दिवशी होलिकेमध्ये स्वतःवरून काढलेले उटणे जाळल्याने नकारात्मकता दूर होते. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणामध्ये जवस, अळशी आणि कुश मिसळून लहान उपला बनवून घरच्या मुख्य दरवाजावर टांगावा. होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्ती वाढते. धन्यवाद.